Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
खरीप दोन हजार पंचवीस साठी आपल्याकडे जे शेतकऱ्यांशी आम्ही चर्चा केली आहे तर याच्यामध्ये असं लक्षात येत आहे की आपल्याकडं सोयाबीनचं जे उत्पादन आहे हे मागल्या काही वर्षामध्ये कमी होत असल्यामुळे यावर्षी कापूस पिकाचं क्षेत्र आपल्याकडे जास्त राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण कृषी विभागामार्फत बावीस हजार सातशे हेक्टर क्षेत्रावर कापूस लागवडीचं नियोजन केलेलं आहे. सोयाबीन पिकाचं पंधरा हजार पाचशे हेक्टर, तूर चोवीसशे हेक्टर आणि भात सोळाशे तेरा हेक्टर असं आपण नियोजन केलेलं आहे. यासोबतच काही आम्ही शेतकऱ्यांशी चर्चा केली किंवा कृषी केंद्रांशी चर्चा केली तर त्यामध्ये असं लक्षात आलेलं आहे की आपल्याकडे मक्याचं क्षेत्र सुद्धा लागवड होण्याची शक्यता राहील. त्यामुळे आपण तीनशे हेक्टर मका लागवडीचं सुद्धा इथं नियोजन केलेलं आहे. नमस्कार. सध्या ता उमरेड तालुक्यामध्ये आणि सर्वत्र पावसाची रिपरिप सुरू आहे आणि पावसाची ही जी लगबग आहे ही बघता शेतकऱ्यांची पेरणीसाठीची घाई सुद्धा दिसते आहे. निविष्ठांची खरेदी आणि पिकांचं नियोजन हे सुद्धा दिसतंय. पण सर्व शेतकरी बांधवांना मी असं आवाहन करते की शेत पेरणीची घाई करू नये. मान्सूनपूर्व पाऊस हा आपल्याकडे दरवर्षीच येत असतो, परंतु ह्या पावसाच्या भरोशावर जर आपण पेरणी केली आणि त्याच्यानंतर जर पावसाचा खंड पडल्यास आपल्याला अडचण जाऊ शकते, दुबार पेरणीची वेळ येऊ शकते. त्यामुळे चांगला पाऊस झाल्यानंतरच म्हणजे साधारण पंच्याहत्तर ते शंभर एम एम पाऊस झाल्यानंतरच आपल्याकडे पेरणीची तयारी करावी. बियाण्याच्या बाबतीत बोलायचं झाल्यास आपल्याकडे कापूस, सोयाबीन, भात आणि तूर ही आपली चार मुख्य पिकं आहेत. त्याच्यामध्ये कापूस, सोयाबीन, भात, तूर ह्या सगळ्या पिकांची बियाणं मार्केटला मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे, खतं सुद्धा मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. सर्व शेतकऱ्यांना या निमित्तानं मी असं आवाहन करेल की कापूस पिकाचं जे बियाणं आहे ते काही गावांमध्ये अनधिकृतरित्या सुद्धा विकल्या जात असल्याचं दिसून येते. तर असं कुठलंही अनधिकृत बियाणं आपण खरेदी करू नये. कृषी सेवा केंद्रातनं चांगल्या क्वालिटीचं, चांगल्या दर्जाचं बीजी टूचंच बियाणं खरेदी करावं आणि त्याची बिलं आपल्याकडे जतन करून ठेवावी. यासोबतच सोयाबीनचं सुद्धा आपल्याकडे खूप मोठं क्षेत्र आहे तालुक्यामध्ये. सोयाबीनचं बियाणं सुद्धा चांगल्या दर्जाचं, चांगल्या वाणांचं बियाणं आपण वापरावं.
मार्केटमध्ये म्हटलं तर काही खाजगी कंपन्या आणि महाबीजचं बियाणं सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. महाबीजमध्ये जे एस वीस एकशे सोळा ही व्हेरायटी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. पी के व्ही अंबा ही सुद्धा व्हेरायटी आपल्याकडे उपलब्ध आहे. सोयाबीन बियाण्याच्या बाबतीत सांगायचं झालं, सोयाबीनचं बियाणं हे अतिशय नाजूक असतं, त्याच्यामुळे त्याची उगवण क्षमता तपासूनच आपण पेरणी करावी. उगवण क्षमता तपासून आणि बीज प्रक्रिया सुद्धा आपण केली पाहिजे, कारण आपल्याकडे पेरणी झाल्यानंतर लगेचच आपल्याकडे खोडमाशीचा प्रादुर्भाव किंवा बुरशींचा प्रादुर्भाव सुद्धा दिसून येतो. त्यामुळे बीज प्रक्रिया करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. बीज प्रक्रिया करताना बुरशीनाशक, कीटकनाशक आणि जीवाणू संवर्धक या क्रमानेच आपण ती बीज प्रक्रिया करावी. सोयाबीनच्या बियाण्याची सुद्धा आपण जर खरेदी मार्केटमधनं किंवा कृषी सेवा केंद्रामधनं करत असाल तर त्याचं पक्क बिल आपल्याकडे जतन करून ठेवावं. घरचं बियाणं जर आपण वापरत असू तर त्याची सुद्धा उगवण क्षमता आणि बीज प्रक्रिया करूनच आपण पेरणी करावी. सोयाबीनमध्ये एक सांगायचं म्हटल्यास आपल्याकडे मध्यम कालावधीचे वाण आपल्याकडे वापरल्या जातात, परंतु फक्त वाणांचाच विचार करून चालणार नाही, तर आपल्याला पेरणीच्या पद्धती सुद्धा लक्षात घेतल्या पाहिजेत. ही सोयाबीनची पेरणी जी आहे ही अतिशय दाट करू नये. दाट पेरणी केल्यास त्याच्यामध्ये पिकामध्ये स्पर्धा होऊन पिकाची फक्त कायिक वाढ आपल्याला दिसून येते आणि शेंगांचं प्रमाण आणि उत्पादनावर त्याचा परिणाम सुद्धा दिसून येतो. सोयाबीनचं जर आपल्याला चांगला उत्पादन पाहिजे असेल तर पट्टा पद्धतीने किंवा रुंदवरंबा सरी पद्धतीने आपण लागवड करावी. गेल्या दोन तीन वर्षामध्ये आपल्याकडे टोकन पद्धतीचं सुद्धा चलन दिसून येत आहे, ते सुद्धा एक चांगलं आहे. आपल्याकडे मनुष्यचलित टोकन यंत्र सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. त्या टोकन यंत्राद्वारे आपण सरींवर रुंदवरंबा सरी पद्धतीने आपण टोकन पद्धतीने सुद्धा लागवड करू करू शकतो. यामध्ये बियाण्याचं प्रमाण सुद्धा कमी लागतं आणि आपल्याला जो बियाण्याचा खर्च आहे तो सुद्धा कमी होऊन पिकामध्ये जास्त हवा खेळती राहून चांगला जोमाने आपलं पीक येईल तर ते आपल्याला चांगलं उत्पादन देईल. कीट रोगाच्या बाबतीत म्हणायचं तर मगाशी सांगितल्याप्रमाणे की बीज प्रक्रिया ही आपण करण्यात करणं फारच आवश्यक आहे. खतं सुद्धा आपण मुबलक प्रमाणातच सोयाबीनला द्यावीत. तणनाशकाचा वापर सुद्धा आपल्याकडे दिसतो, तर असं मी म्हणेल की तणनाशक तणनाशक जर वापरायची आहेत तर आपण उगवणपूर्व तणनाशक जे आहे पेंडिमिथालिन हे सुद्धा आपण त्याच्यामध्ये वापर करू शकतो. कृषी विभागाच्या मार्फत आपल्याला प्रमाणित बियाणे वितरण या कार्यक्रमामध्ये आपल्याला अनुदान तत्वावर बियाणे उपलब्ध सुद्धा करून घेता येईल. त्यासाठी महाडीबीटी फार्मर पोर्टलवर आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं गरजेचं आहे. यासाठी आपल्याला जर अर्ज करण्यास कुठली अडचण असेल तर आमचे कृषी सहाय्यक पर्यवेक्षक मंडळ कृषी अधिकारी किंवा तालुका कृषी अधिकारी या कार्यालयांशी आपण संपर्क संपर्क साधून आपल्या अडचणी सोडवून घेऊ शकता.
अनुदानित बियाणं बियाण्यासाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत ही एकोणतीस मे दोन हजार पंचवीस अशी दिलेली आहे. त्यामुळे सर्वांनी तातडीने ऑनलाईन पद्धतीने अर्ज करून घ्यावे. शासनाच्या सगळ्या योजना ज्या आहेत ह्या ऑनलाईन पद्धतीने आल्या असल्या तरी कृषी विभागाच्या योजनांसाठी शेतकरी फार्मर I D म्हणजे शेतकरी ओळख क्रमांक हा अनिवार्य केलेला आहे. त्यामुळे सर सर्व शेतकऱ्यांना या दृष्टीने मी असं आवाहन देखील करेल की आपण ॲग्रीस्टॅकमध्ये सुद्धा शेतकरी ओळख क्रमांक फार्मर I D तयार करून घ्यावे व सर्व योजनांचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.